नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आणखी एका व्हिडिओमध्ये. तणावमुक्त जीवनातून बाहेर येण्यासाठी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत जालना जिल्ह्यातील पर्यटन स्थळे. हा मराठवाड्यातील प्रमुख जिल्हा आहे. मराठवाड्यात प्रशासकीय जिल्हा येत असून महाराष्ट्राच्या मध्यभागी स्थित आहे. जालना हे शहर महत्त्वाचे बाजारपेठ आणि औद्योगिक केंद्र म्हणून उदयास आले. या जिल्ह्यात बरीच धार्मिक आणि नैसर्गिक पर्यटन स्थळे आहेत. चला तर पाहूया कोणकोणती पर्यटन स्थळे आहेत. रेणुका माता मंदिर जालना जिल्ह्यातील प्रमुख पर्यटन स्थळ आहे. हे मंठा या टेकडीवर स्थित आहे. हे ठिकाण मंठा शहरापासून 2 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. नवरात्रीमध्ये या ठिकाणी महाराष्ट्रातून नव्हे तर संपूर्ण जगभरातून लोक येत असतात. निसर्गाच्या सानिध्यात वसलेले हे मंदिर भक्तांच्या नवसाला पावणारी रेणुका माता देवी म्हणून प्रसिद्ध आहे. जांबुवंत महाराज मंदिर हे ठिकाण जालन्यातील जामखेड या ठिकाणी आहे. हे मंदिर हनुमानांच्या प्रभू रामचंद्राने निषेध म्हणून जांबुवंत महाराज यांची पौराणिकापासून ओळख आहे. असे म्हटले जाते की जांबुवंत महाराजांचे मंदिर फक्त जालना जिल्ह्यातच आहे. मंदिराच्या संस्थानाकडून शिवरात्री, गुढीपाडवा, आषाढी एकादशी, कार्तिकी एकादशी वर्षातून 4 वेळा यात्रा भरली जाते. हे मंदिर जालनापासून 37 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. गुरु गणेश तपोधन हे जालनामधील प्रमुख पर्यटन स्थळ आहे. हे जैन धर्मातील बांधवासाठी महत्त्वाचे पवित्र ठिकाण आहे. कर्नाटक केशरी या नावाने देखील गुरु गणेशाला ओळखले जाते. या ठिकाणी संस्थाकडून अंधाची शाळा, महाविद्यालय, गोशाळा चालवल्या जातात. येथील गोशाळा मराठवाड्यातील मोठी गोशाळा आहे. जालना जिल्ह्यापासून गुरु गणेश भवन साधारणतः 4 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. मच्छोदरी देवी मंदिर हे जालनामधील अंबड या ठिकाणी आहे. जालनाच्या हायवे रोडला हे मंदिर आहे. अंबडचे ग्रामदैवत म्हणून या देवीला ओळखले जाते. ही देवी ज्या टेकडीवर आहे त्या टेकडीचा आकार मासोळीसारखा आहे, म्हणून या देवीला मच्छोदरी देवी असे म्हटले जाते. या देवीचे मंदिर जालनापासून 28 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. मजार ई मोलाया नुरुद्दीन साहेब दर्गा. नुरुद्दीन साहेब यांची समाधी टोणगाव तालुक्यात अंबड या ठिकाणी आहे. या ठिकाणी अनेक लोक दर्शनासाठी येत असतात. या दर्ग्यावर येऊन नैसर्गिक वातावरणासह धार्मिक वातावरणात राहण्याचा आनंद घेता येतो. हा दर्गा साधारणतः जालनापासून 60 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. जाम समर्थ या ठिकाणी संत रामदास यांची जन्म झाला आहे. हे ठिकाण जालना जिल्ह्यात आहे. या ठिकाणी रामदासांना घरात भगवान रामाची मूर्ती आहे. हे मंदिर संत रामदास यांच्या आठवणीत बांधलेले आहे. दरवर्षी रामनवमीला भक्तगण मोठ्या प्रमाणात येत असतात. जालनापासून हे ठिकाण 75 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे.
गणपती मंदिर राजूर जालना जिल्ह्यातील भोकरदन या ठिकाणी आहे. जालनापासून 25 किलोमीटर राजूर या गावात आहे. हे मंदिर प्रत्येक गणेश चतुर्थीला भाविक मोठ्या प्रमाणात येत असतात. अंगारका चतुर्थीला या ठिकाणी मोठा सोहळा साजरा केला जातो. राजूर हे ठिकाण गणेशाचे पूर्णपीठ म्हणून मानले जाते. नवसाला पावणारा गणपती अशी या गणपतीची आख्यायिका आहे. मोतीबाग उद्यान. मोतीबाग हे उद्यान जालनामधील प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. या ठिकाणी वातावरण नैसर्गिक असल्यामुळे हे पर्यटन स्थळ लहान मुलासोबत प्रौढ व्यक्तींसाठी आकर्षक बनले आहे. या उद्यानाजवळ मोती तलाव देखील आहे. हे या उद्यानासाठी आणखी शोभा वाढवते. मोतीबाग आणि मोती तलाव साधारणतः 10 एकरमध्ये विस्तारलेले पाहायला मिळते. मोतीबाग हे उद्यान जालनापासून 2 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. काली मस्जिद. जुन्या व प्राचीन मस्जिदीपैकी काली मस्जिद हे एक ठिकाण आहे. हे ठिकाण अनेक इतिहासप्रेमींना आकर्षित करते. हे जालनामधील प्रमुख ठिकाण आहे. 400 वर्षापेक्षा जास्त काळाने बांधलेली ही मस्जिद काळ्या दगडाने बांधलेली आहे. रोहिलगड जालन्यातील एकमेव किल्ला म्हणून याला ओळखले जाते. हा गिरिदुर्ग प्रकारात किल्ला आहे. याची उंची 750 मीटर उंच आहे. रोहिलगड इतिहास व मोठ्या बाजारपेठेसाठी गाव प्रसिद्ध आहे. रोहिलगड हा किल्ला जालन्यापासून 40 किलोमीटर तर औरंगाबादपासून 45 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. तर मित्रांनो, ही आहेत जालन्यामधील 10 पर्यटन स्थळे. या व्यतिरिक्त जालन्यामध्ये आणखी पर्यटन स्थळे आहेत, याची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.